लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक 1, LG चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक 2, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, 9561807777 आणि 8530987777.
कराड शहरात शांततेत मतदान पार पडले. यावेळी नेते मंडळी, अपंग यांच्यासह सर्वच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर संध्याकाळी मतदान प्रक्रिया संपल्यानंतर अखेरीस 62.70% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान वाई शहरात एकूण 60.68%, कोरेगाव शहरात एकूण 65.34%, कराड उत्तरमध्ये एकूण 65.33%, कराड दक्षिणमध्ये एकूण 65.68%, पाटण खोऱ्यात एकूण 56.45% तर साताऱ्यात एकूण 62.77% असं एकूण संपूर्ण जिल्ह्यामध्ये 62.70% एवढे मतदान झाले. थोडक्यात काय, सातारा जिल्ह्यात एकूण 18,79,740 मतांपैकी 11,84,931 एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर माननीय आमदार बाळासाहेब पाटील, अतुल बाबा भोसले यांनी मतदान केंद्राला भेटी दिल्या. यावेळी सौरभ तात्या पाटील यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते. SK crime news, Santosh Kadam, Karad.
Lok Sabha मतदारसंघातील 45 लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आज या ठिकाणी होत आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो आणि आमच्या सर्व विजयनगर गावातील सर्व ग्रामपंचायतीच्या सर्व नागरिकांना, मतदारांना, बंधू भगिनींना विनंती करतो की देशाच्या एकात्मेसाठी, एकतेसाठी, देशाची जी चाललेला प्रगतीचा आलेख गेल्या 10 वर्षामध्ये लोकांच्या नजरेसमोर आलेला आहे, म्हणून सर्वांनी मेजॉरिटीनं सर्वांनी मतदान करावं अशी मी विधान परिषदेचा माजी सदस्य या नात्यानं सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.